नमस्कार मित्रांनो, आज मंगळवार, आज आहे सुट्टीचा दिवस. सुट्टी म्हटलं की नुसतं घरी बसून चालतंय, काहीतरी नियोजन केलं पाहिजे म्हणून म्हटलं आपलं टाकावं हिराला मथुरला आता फेर रे. गाण्याला घेतला, प्रवीण ड्रायव्हरला पण बोलवला. उमराजवरनं निघालो फाटीवर. बघा चालवतच गेलो फाटीजवळ. आशुतोष मागणी येत होता. फाटीवर पोचलो, मथुर बांधला, छकडा आणला आणि बघा खाली मथुरची आणि हिरा सुट्टी झाली. बघा कशी दाचक्याबा सुट्टी झाली आणि गाडीला स्पीड लागलेलं जोरात, एकदम भरपूर स्पीड लागलं. फाटी पण लय लांब आहे, अकराशे फूट पल्ला आहे फाटीचा. आणि रेवट्याचा रान आहे. म्हटलं टाकाय चांगलं तीन चार फेरं, तीन फेरं टाकलं आणि तीन फेऱ्याचं नियोजन केलेलं. आमचा भातचा मागणं म्हणतोय ह्या काय फेरा पडला दाचक्याबाज, स्पीड पण दाचक्याबाज लागलेलं. माझ्या मनाच काय बोलत नाही, आता तुम्हीच बघा स्पीड किती लागले दाचक्याबाज. पुढं गा दिसते बघा आता, बघा दोन्ही पण दुशी जायती हिरा आणि मथुर, लय स्पीड लागते दाचक्याबाज. पण काय होते, बैल आपली पळती ती, पण मैदानाला बैल मागायची म्हणले वायदीचा विषय होतो. त्यापेक्षा म्हटलं आपली गावातलीच गाडी गटवून हाणलेली चांगली. फेरा कसा पडला तेवढं सांगा. फेरा टाकला, बसलो जरा सावलीला. हे बघा निलेश शेठ, हिरा बैलाचे मालक, डोसक्याला टावेल गुंडळून बसले. बघा इकडं हिरा बांधलाय, इकडं ते नडशीचा भुजंग आहे. आणि बघा नियोजन करतंय हनुमा मामा, हनुमंत चव्हाण आमचा क्लासमेट आहे, नियोजन करतंय परफेक्ट. आणि हे बघा, हे बघा गौरव शेठ, तो लाल टोपी घालून बसालाय, मोबाईलमध्ये बघतोय, मग तो हिराची सुट्टी करते. हे बघा प्रवीण ड्रायव्हर कसं बसले बघा, तो बघा हसतोय. आणि ह्याला बघा आज आपण झेंडा पंच केलेला.
ऊन लय लागत होतं म्हणून पाणी आणलं. तर बघा इकडं गाण्या शेट पाणी पितोय. बघा हे झेंडा पण आमचा पाणी पितोय. ह्यो तवर सांगतोय झेंडा टाकून साईडला सर, नाही तर धानावडी बापू गत अडकतील छकड्यात. ती धानावडी बापूच्या विषयी सांगत होता. इकडं बघा ही मागं आहे ती सगळी बसली ती पाणी बिणी गार गार पिती ती, पाणी पिऊन गार होती ती. तवर तुम्ही व्हिडिओ बघा आणि लाईक आणि फॉलो करा.